स्वामी समर्थ. संक्रांतीचे 3 दिवस करा या नियमांचे पालन. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत 2025 जाणून घ्या यंदा संक्रांत कशावर येणार आहे. भोगी व संक्रांतीला काय करावे आणि काय करू नये याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मकर संक्रांती 2025 14 जानेवारी मंगळवार मकर संक्रांत आहे. त्याआधी 13 जानेवारीला आपण भोगी साजरी करत असतो आणि आपण मकर संक्रांतीला दुसऱ्या दिवशी म्हणजे 15 जानेवारीला आपण करी दिन किंक्रांत दिन साजरी करत असतो. बघा ना, मकर संक्रांत यंदा कशावर आहे, कोणत्या रंगावर आहे आणि त्यामुळे कुठला रंग वर्ज्य करायचा आहे, त्यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठली शुभ रंग घातले पाहिजेत, सुगड पूजन व भोगीला काय केलं पाहिजे, मकर संक्रांतीच्या दिवशी कुठला आपल्याला दान करायचं आहे की जेणेकरून मकर संक्रांतीचे भरून पुण्य आपल्याला मिळेल. सगळी या 3 दिवसाची सगळी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मकर संक्रांत हा खरा तर 3 दिवसाचा सण आहे. तर अगदी साध्या पद्धतीने हे 3 दिवस आपल्याला घरी कसे साजरा करायचे आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. संक्रांत बघा एक दिवसाची नसून खरं तर हा 3 दिवसाचा सण असतो. हा नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण असतो. संक्रांत हा बघा आपल्या प्रमुख सणापैकी एक महत्त्वाचा सण मानला जातो आणि बऱ्याच म्हणजे आपल्याला पूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. जेव्हा सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करतात तेव्हा त्याला मकर संक्रांत म्हणतात. त्या दिवसाला खूप महत्त्व असतं आणि तो दिवस पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला, त्याच्यानंतर दान करण्याला खूप महत्त्व आहे. या दिवशी जर आपण दान केलं, स्नान केलं तर आपल्याला खूप पुण्य मिळत असतं. नकळतपणे आपल्याकडून जे काही पाप झाले असेल तर ते सगळे धुतले जाते. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी केल्यामुळे, पितरांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या जीवनातले सगळे अडथळे दूर होतात.
आणि सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतात. तर यावेळेस मकर संक्रांतीची वैशिष्ट्य काय आहे ते मी तुम्हाला सांगितली. आणि बघा, मकर संक्रांतीचे हे एक दिवस देवीचे रूप मानले जाते. तर त्यामुळे देवीने यावर्षी काय परिधान केले आहे, कशावर बसले आहे आणि देवीने ज्या गोष्टी परिधान केले आहेत किंवा ज्या गोष्टी देवीला यावर्षी अर्पण करायचे आहे त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या असतात, म्हणजे त्या गोष्टी आपल्याला वापरायच्या नसतात. तर बघा, यावर्षी संक्रांतीला देवीचे वाहन हे वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे, शस्त्र जे आहे गदा आहे, केशरचा टिळा लावलेला आहे, देवीने वयाने कुमारी आहे, वासाकरिता जायचे फुल हातामध्ये धरलेले आहे, त्यानंतर जाती सर्प आहे, मोती धारण केलेला आहे, वार, नाव आणि नक्षत्र महोदरी आहे, सामुदाय मुहूर्त 45 आहे, पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि वायव्य दिशेला पाहत आहे. तर हे यावेळेस मकर संक्रांतीला वैशिष्ट्य आहे. तर त्यामुळे या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र देवीने परिधान केल्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळा रंग जो आहे तर तो घालायचा नाही. शक्यतो पिवळ्या रंगाच्या वस्तू आपल्याला या दिवशी पूजेमध्ये पण फुले पण वापरायची नाहीत. आता बघा, त्या व्यतिरिक्त तुम्ही हिरवा, लाल, त्याच्यानंतर गुलाबी, जांभळा हे रंग तुम्ही मकर संक्रांती दिवशी वापरू शकता. आणि मकर संक्रांतीला बघा काळा रंग घालण्याची विशेष परंपरा आहे. म्हणजेच हा एकच सण आहे ज्या दिवशी आपले काळ्या रंगाची साडी घालत असतो, काळा ड्रेस घालू शकतो. फक्त यावर्षी देवीचा रंग पिवळा म्हणजे देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केल्यामुळे पिवळा रंग जो आहे तर तो आपल्याला घालायचा नाही. यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या गोष्टी दान करण्याला खूप महत्त्व आहे. तर गरजूंना दान करा. तुम्ही या गोष्टी सगळ्यात पहिले नवे भांडे, कुठले तरी एक नवे भांडे, त्यानंतर गाईला घास चारायचा आहे, तीळ आणि गूळ अर्पण करायचा आहे, काहीही अन्न तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर बघा, आपण सोनं तर दान करू शकत नाही, त्यामुळे ही गोष्ट आपण धरू शकत नाही. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे भूमी आपण दान करू शकत नाही. आणि त्यानंतर वस्त्र, मन, तुम्ही काहीही एखादा दान करू शकता. तुम्हाला जमेल ती गोष्ट यावर्षी दान करा. यावर्षी या सणाला दानला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, दुःख दूर होतात. यानंतर मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्याही गोष्टी करू नयेत.
ज्यामुळे आपल्याला अडथळे येऊ शकतात. तर सगळ्यात पहिले मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपू नये. यानंतर केस कापणे, केस धुणे व दात घासणे या गोष्टी करू नये. आता तुम्ही म्हणाल, ताई दात कसे घासायचे नाही, तर मग आपल्याला या दिवशी ब्रशने दात न घासता पूर्वी माहिती आहे का कडुलिंबाच्या काळीने दात घासायचे, तसे तुम्ही घासू शकता. त्यामागे सायंटिफिक रिझन आहे की आपण रोज ब्रश नाही तर दात घासतच असतो, पण कडुलिंबाच्या काळ्याने एक दिवस जरा दात घासले तर त्याचा आपल्या दातांसाठी म्हणजे दात मजबूत होण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. शिवाय तुम्ही कितीही बघा, आपली टूथ पावडर असते, पावडरने बोटाने पण आपण दात घासू शकतो किंवा माउथ वॉश जर असेल तर माउथ प्रेशरने त्याच्याने पण आपण एक दिवस दात घासू शकतो. आता हे बघा, हे नियम तुम्हाला जे पाळणार आहे, तुम्हाला शक्य आहे तर तो तुम्ही पाळा, बाकी तुमची इच्छा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कठीण बोलणे, अपमानग्रस्त बोलणे, कोणाचा तरी अपमान करणे या दिवशी टाळले गेले पाहिजे. खोटं बोलू नये, कोणाला काहीतरी शिवीगाळ वगैरे करू नये, घरामध्ये सतत भांडणे तंटे अजिबात करू नये. यानंतर बघा, आपल्याला या दिवशी झाड वृक्ष तोडायचे नाही. म्हणजे बघा, आपल्याला छोटेसे कुंडीतलेच पण झाड असेल तर ते पण तोडू नये किंवा झाडाची फांदी पण तोडू नये. फूल, तुळशीची पाने या दिवशी तोडू नये. नंतर दूध देणाऱ्या जनावरांचे या दिवशी दूध काढू नये असं म्हटलं जातं. आता तुमच्या माझ्यासारख्यांकडे तर आपल्याकडे काय नसते, पण जे गावाकडे लोक आहेत त्यांनी हा नियम पाळायचा आहे की त्यांच्याकडे दूध देणारे जनावरे असतील तर त्याचा दूध काढायचं म्हणा, बकरीचं म्हणा, म्हशीचे म्हणा, कुठल्याही जनावराचे दूध काढायचं नाही. या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. मांसाहार कटाक्षाने टाळायचं आहे. आणि बघा, या दिवशी सुगड पूजन केले जाते. सुगड पूजन जे आहे तर ते कोणीही करू शकते, घरातलं असं काही नाही, महिला पुरुष कोणीही करू शकते. दुसरी गोष्ट म्हणजे जर स्त्रीला सातवा महिना लागला असेल तर तिने सुगड पूजन करू नये. सातव्यानंतरचा सातवा असेल, आठवा असेल, नववा असेल तर त्यांनी करायचं नाही. कारण बघा, याच्यामध्ये सायंटिफिक रिझन पण असतं की सातवा महिना लागल्यानंतर त्या स्त्रीला स्वतःची काळजी घेणं जास्त महत्त्वाचं असतं. त्यानंतर कुठल्याही प्रकारची पूजा सातवा महिना लागल्यानंतर करत नाही असा पण आपण म्हणतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.